श्रीराम. मित्रांनो, जून महिन्यामध्ये गुरु उदय होणार आहे, त्याचबरोबर मंगळाचाही प्रवेश नुकताच मेष राशीमध्ये झालेला आहे. तर याचे परिणाम कन्या राशीसाठी कसे असू शकतात? पुढील जून महिन्यामध्ये कन्या राशीचं काय भविष्य असू शकतं? तर प्रमुख ग्रहस्थिती अशी आहे की सध्या सूर्य वृषभ राशीमध्ये रोहिणी नक्षत्रात आहे. विशेषतः रोहिणी नक्षत्रात असल्यामुळे कन्या राशीच्या लोकांना दूरचे प्रवास किंवा उच्च शिक्षणासाठी जर ते काही प्रयत्न करत असतील किंवा काहींना आध्यात्मिक उपासना करायची असतील तर ह्यामध्ये त्यांना नक्कीच नशीब साथ देणार आहे. रोहिणी नक्षत्रातील कल्पकतेमुळे त्यांना नवीन संधी पण मिळतील आणि जर त्यांनी भविष्यामध्ये काही योजना ठरवलेल्या असतील तर त्यासुद्धा यशस्वी होताना आपणास दिसून येऊ शकते. मंगळ मेष राशीत आलेला आहे, अश्विनी नक्षत्रात आहे, ज्यामुळे आर्थिक आणि वारसा हक्कांच्या बाबींमध्ये थोडीशी सक्रियता वाढेल आणि आपले अडकलेले काम जे आहे ते सुद्धा पुढे जाऊ शकते. अश्विनी नक्षत्रामुळे आरोग्य सुधारण्यास मदत होईल किंवा आपल्या घरामध्ये जर काही आजारी व्यक्ती असतील तर त्यांनासुद्धा जलद उपचार मिळून ते बरे होण्याचे सुद्धा योग येऊ शकतात. बुध, गुरु, शुक्र आणि हर्षल वृषभ राशीतच आहेत. कन्या राशीच्या लोकांना उच्च शिक्षण किंवा परदेशी प्रवास याच्यामध्ये नक्कीच लाभ होणार आहे, जे मी आधी सांगितलं. पण त्याचबरोबर कृतिका नक्षत्रातील गुरु, बुध आणि हर्षल ह्या ग्रहांच्या उपस्थितीमुळे नवनवीन गोष्टी शिकण्याच्या संधी निर्माण होतील आणि आपल्या ज्ञानाचा सुद्धा विस्तार होईल. शनी कुंभ राशीत पूर्वभाद्रा नक्षत्रात आहेच, त्यामुळे काय होईल, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी कर्तव्य आणि जबाबदाऱ्या थोड्या वाढणार आहेत. पूर्व भाद्रपद नक्षत्रातील शनीमुळे दीर्घकालीन उद्दिष्टे आणि कठोर परिश्रमाची आपणास गरज भासेल, त्यामुळे थोडं आपण हार्ड वर्किंग राहणं सध्या गरजेचं आहे. राहू मीन राशीत आहे, केतू कन्या राशीतच आहे, म्हणजे आपल्याच राशीत आहे तो. त्यामुळे नातेसंबंधात अचानक काही बदल होऊ शकतात. थोडंसं आपण इतरांची मने जपण्याचा प्रयत्न करावा. अप्रिय गोष्टी सध्या आपण टाळाव्या किंवा कोणाची मन न दुखवता नातेसंबंध जपण्याचा प्रयत्न करावा. कन्या राशीत केतू असल्यामुळे थोडा आपणास आत्मपरीक्षणाची गरज भासणार आहे आणि आपलं अंतर्मनातील विकासावर थोडं आपण लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. थोडेसे विशेष योग काय घडू शकतात या महिन्यामध्ये? गुरु आणि चंद्र यांच्या अनुकूल स्थितीमुळे गजकेसरी योग आपल्यासाठी तयार होईल. यामुळे कन्या राशीच्या व्यक्तींना आत्मविश्वास वाढेल, प्रसिद्धी थोड्या प्रमाणात मिळेल, थोडी सामाजिक प्रतिष्ठा पण वाढलेली असेल आणि हा योग सकारात्मक बदल आणि वेगवेगळ्या यशांच्या संधी आपणास वाढवून देतो. त्याचबरोबर एक लक्षात घ्या मित्रांनो, शकट योगही तयार होईल एक दिवसासाठी. व राहू आणि चंद्र एकमेकांच्या सातव्या घरात असल्यास हा योग तयार होईल. या योगांमुळे थोडासा मानसिक ताण आणि संघर्ष होण्याची पण शक्यता आहे. कन्या राशीसाठी राहू मीन राशीत आहे, ज्यामुळे काही अनपेक्षित घटनांचा आपणास सामना करावा लागू शकतो. थोडासा केमद्रुम योगसुद्धा तयार होईल. चंद्राच्या दोन्ही बाजूला कोणताही ग्रह नसल्याने हा योग तयार होतो मित्रांनो. तर एक दोन ते अडीच दिवसांसाठी मानसिक चिंता किंवा आर्थिक अडचणींशी संबंधित अशा गोष्टींना आपणास सामोरं जावं लागू शकतं. चंद्र मीन राशीत जेव्हा येईल, ज्यामुळे काही काळजी आणि आर्थिक अस्थिरता त्या एक दोन दिवसासाठी आपणास भासू शकते. थोडक्यात सारांश जर आपण पाहिला या महिन्याचा, तर उच्च शिक्षण, परदेश प्रवास आणि नवं शिकण्याची संधी आपणास मिळू शकते. वृषभ राशीत ग्रहांची युती ही ज्ञान आणि प्रवासांवर आपलं लक्ष केंद्रित करेल. आत्मपरीक्षण आणि दीर्घकालीन योजना ह्या काळात महत्त्वपूर्ण ठरतील. थोडा अंतर्मनातील विकस विकासावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आरोग्य आणि भावनिक स्वास्थ्यावर लक्ष द्या. राहू आणि केतूच्या स्थितींमुळे संतुलन आणि स्वतःची काळजी घेणेसुद्धा आवश्यक आहे. <clears throat> शुक्र ग्रहाच्या युतीमुळे प्रेम, आनंद आणि संवाद कौशल्यामुळे नातेसंबंध आपले सुधारतील. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण आत्मविश्वास हेच यशाचं खरं रहस्य आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.